शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आजचा विषय आहे, इथरेल मारले परंतु पानगळ होत नाही आहे बागेमध्ये, मग आणखी काही त्याच्यामध्ये वापरायचं का किंवा पानगळ व्यवस्थितरित्या होईल? तर विषय असा आहे, आपल्या बागेची परिस्थिती पाहून आपण इथरेल त्यासोबत 5234 असेल, काही भागामध्ये 946 असेल, काही भागामध्ये 0050 असेल किंवा तुमचं प्रोपेक्स सुपर असेल किंवा किराक्रॉन असेल, तर हे कधी वापरायचं आणि कसं वापरायचं आणि किती प्रमाणामध्ये वापरायचं? तर ज्यावेळेस आपल्या बागेची 50 ते 60% पानगळ ही नॅचरल झालेली असेल, 50 ते 60%, तर आपण यामध्ये इथरेल हे साधारणतः अर्ध्या ml ते 1 mlपर्यंत घेऊ शकतो. त्याचबरोबर किरेक्रॉन किंवा प्रोपेक्स सुपर 1 mlपर्यंत घेऊ शकतो आणि 5234 साधारणतः 5 ग्रॅमपर्यंत ते 7 ग्रॅमपर्यंत घेऊ शकतो. 0050 असेल तर 10 ग्रॅमपर्यंतसुद्धा चालतं. तर मग यामध्ये मग हे प्रमाणच का घ्यायचं किंवा बागेची तरी देखील एवढी फवारणी केली तरी देखील बागेची पानगळ झालेली नाही आहे. तर कसं आहे, सध्याचं वातावरण पाहता थंडी ही थोडी वाढत आहे. साधारणतः 14 जानेवारीनंतर बऱ्यापैकी थंडीचा कल हा कमी कमी होत जात असतो. तर त्याच्या अगोदर जे का आपण म्हणजे लवकर येणार आंबे बहारामध्ये आपण काम करतो, तर त्यामध्ये साधारणतः थंडीची लाठी जास्त असते. थंडीसोबत पानं जरी आपण पाणी बंद केलेले असेल तरीसुद्धा बागाची नॅचरल पानगळ ही कमी होत असते. कारण आपल्या इकडं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये झाडाला त्या पटीमध्ये पाण्याचं प्रमाण हे हवेमधून भेटत असतं, त्यामुळं ते झाड बऱ्यापैकी पानगळ हे करत नाही. त्यामुळे साधारणतः 14 तारखेनंतर किंवा 15 तारखेनंतर जानेवारीच्या निम्म्या जानेवारीनंतर तर बऱ्यापैकी पानगळ ही चांगल्या प्रमाणात होत असते. तोपर्यंत 50% पानगळ झाली आहे, 40% पानगळ झाली आहे आणि आपण इथरेल मारले आणि पानगळ नाही झाली तरी देखील जर आपण पहिलं पाणी दिलं, त्या पहिल्या पाण्याला जर समजा पाणी जाताना पहिलं हे पोटभरच द्यायचं, तर त्या पाण्याला जरी आपण साधारणतः 6 ते 7 तास किंवा 8 तास जर पाणी दिलं पोटभर बागेला, तरी देखील बागेला लगेच शॉक बसतो आणि लगेच आहे ती पानगळ होत असती. आणि जरी नाही झाली तरी काय हरकत नाही. 20 ते 25% पाला हा झाडावरती पाहिजेच. झाड पूर्णतः पानगळ तानामध्ये जर गेलं, पानगळ जर पूर्ण झाली तरीसुद्धा जैविक ट्रेसमध्ये झाड जात असतं. त्यामुळं मग कळी निघायला, त्यानंतर चौकी बसायला याला देखील बऱ्यापैकी प्रॉब्लेम येतात. तर भरपूर शेतकरी मित्रांचं म्हणणं होतं किंवा इथरेल मारले किंवा आणखी काही भरपूर त्याच्यामध्ये काय जे घालायचं मागं सांगितलेलं, तर ती फवारणी केली आहे परंतु तरी देखील पानगळ होत नाही आहे. मग त्यामध्ये प्रोपेक्स सुपरचं प्रमाण वाढवलं चालेल का किंवा किरेक्रॉनचं प्रमाण वाढवलं तर चालेल का? तर असं अजिबात न करता प्रत्येक शेतकरी मित्रांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण पानगळ का करतोय? तर पानगळ केल्याच्या नंतर जी काही पानामध्ये स्टोरेज असतं ते काडीमध्ये उतरतं आणि त्याचे आपल्याला सेटिंग पिरियडमध्ये चौकी असेल किंवा व्यवस्थितरित्या तुमची कळी असेल तर हे बसण्यासाठी त्याचा वापर होत असतो. म्हणून त्याचा आपण विचार केला पाहिजे किंवा Etharel का मारायचे आणि किरेक्रॉन का मारायचं नाही आहे किंवा प्रोफेक्स सुपर का मारायचं नाही. तर प्रत्येक भागानुसार जर परिस्थिती चेंज झाली असेल तर प्रत्येकानं त्या हिशोबाने नियोजन केलं पाहिजे. जर पानगळ जर 50 ते 60% झालेली असेल, 10-20% इथरेलने होते आहे ते स्टोरेज. पाला महत्त्वाचं म्हणजे पाला हा पिवळा पडूनच गळाला पाहिजे, तरच त्यामध्ये काडीमध्ये स्टोरेज जातं. नाही तर प्रोफेक्स सुपर मारल्याच्या नंतर फक्त काडी मोकळी होते आणि आहे ते पानं खाली गळून जातात. तर प्रत्येकाच्या बागेच्या स्टोरेजवरती हा विषय डिपेंड असतो. तर आपापल्या कंडिशननुसार तुमचे कोणते मार्गदर्शन असतील त्यांच्या हिशोबानुसार तुम्ही हे वापर करू शकता. धन्यवाद.